राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलोय नालाची भाजी. ही जी नाल आहे, ह्या नालेच्या भाजीवर आपल्या पूर्वजांनी दिवस काढलेले आहेत. आणि त्यावेळी लोक भात आपल्याकडे तांदूळ नसायचा, आपल्या इकडे नाचणा हाच एक पारंपरिक नाचण्याची शेती केली जायची. भात हे वाण नव्हतं आपल्याकडे त्यावेळी. आणि बैलांनी शेती करून जी नाचण्याची शेती आहे ती नाचण्याची शेती केली जायची. आणि अशा परिस्थितीत तिथं भाजी मार्केट हे काय यावेळी नव्हतं आणि सरकार पण पोहोचत नव्हतं, रस्ते नसल्यामुळे मार्केट नव्हतं. आणि अशा परिस्थितीत या सह्याद्री पर्वतरांगेत जी आमचे पूर्वज जे आणि जे सर्वाईव्ह करून जे टिकलेले आहेत, राहिलेले आहेत, जे आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलोय, तर ह्या नाल्याच्या भाजीचा इतिहास खूप मोठा आहे. तर नाल्याची भाजी खाऊन आणि तो ज्यावेळी इंग्रजकालीन मिलो मिळायचा तो मिलो खाऊन इकडे लोक जगलेले आहेत. आणि अशा निसर्ग संपदेतल्या ह्या सगळ्या भाज्या ज्या आपण आता बघत आलोय, ह्या सगळ्या भाज्या खाऊन आपले जे काय आमच्या आजोबा पंजोबांचे पूर्वज होते त्यांनी आपलं जीवन चरित्रार्थ चरितार्थ चालवलेलं आहे. आणि अशा त्यातलीच एक भाजी आहे जी नाल्याची भाजी आहे. आणि ह्या नाल्याच्या भाजीचे औषधी गुणधर्म तर भरपूरच आहेत आणि आरोग्यासाठी आरोग्यदायी भाजी आहे ही. आणि अशा भाजीला आज आपण ती कुठे मिळते, ती कशा पद्धतीने काढायची आणि कशा पद्धतीने तयार करायचा, हा संपूर्ण व्हिडिओ आपण आता हे बघायचा आहे. चला तर बघू आपण नाल्याची भाजी कुठे मिळते. चला आपण आता शिवारात आलोय आणि शिवारात नाल्याची भाजी शोधायला चालू केली. असे नालेत प्रकार असतात, दोन तीन प्रकार असतात. एक मेल नार आणि फिमेल नार असं नरमादी असते त्याच्यात. तर आपल्या बरोबर आमचे भाऊजी आहेत आज. आम्ही आता शोधून काढायला लागलोय. सगळी गवर फुललेली आहे, गणपती विसर्जन झाले. ही गवर आता गौरीची अशी मनमोहक फुलं पाहायला बघता मिळतात आपल्याला. तर हे बघा, ही नाल ही अशी अशा पद्धतीनं याची पानं असतात, लाजाळूच्या पानांसारखीच पानं असतात. अशी ही छोटी एक अर्धा फूट एक फूट पर्यंत ह्याची वाढ होते. आणि आता आम्ही शोधायला लागलोय, ही अशी शोधून काढायला लागते. हे बघा, तर त्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. आरोग्यासाठी जसं आरोग्यदायी आळू आहे तसंच ही नाल देखील आरोग्यासाठी धनसंपदा मानली जाते. आजपर्यंत सह्याद्री पर्वत रांगेत जे शंभर शंभर वर्षापर्यंत जी लोक जगलीत हे ही नालच खाऊन जगलेली आहेत. नालेची भाजी, आळू आणि नाल. तर अशी ही औषधी जंगल संपदा आणि निसर्गाने दिलेलं जे आपल्याला जे काही सगळं सोनं आहे याचा उपयोग आपण आपल्या जीवनात आरोग्यदायी राहण्यासाठी करणं गरजेचं आहे.
चला तर आता आपण आपल्या गरजेपुरती नाल्याची भाजी आम्ही काढून घ्यायला लागलोय. त्याला अशी फुलं धरतात, अगदी मनमोहक. पिवळ्या कलरच्या आतमध्ये लाल कलर असतो त्याचा. आणि ही आता पूर्ण वाढलेली आहे नाल. तर ही नाल तुमच्या भागात त्याला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असं पूर्ण त्याची मुळं जास्त खोलवर नसतात मुळं, आणि हा असं पूर्ण एवढं छोटंसं असं खुरटं रोपटं येतं त्याचं छोटं, एक दीड फूट दोन दीड एक दीड फुटापर्यंत त्याची उंची राहते. आणि याला पानं असतात, ही सगळी पानं आपल्याला भाजीला उपयोगी येतात. म्हणजे यातली कवळी किंवा असं जून पानं असं काही हे राहत नाही. आपण ह्याच्यातली सगळी पानं खुडून घ्यायची आहेत आणि ती वापरायची आहेत. चला आपण आता बघू याची आपण भाजी कशी बनवायची आहे ती. आपण आता ह्याची भाजीचा पुढची जी काय पाककृती आहे ती पाहणार आहे. चला तर तर एवढी आता भाऊजीने आम्ही काढलेली आहे भाजी. ही एवढी भाजी मिळाली. फीट दीड फूट दोन फुटापर्यंत उंची जाते ह्याची. जसं त्याला पौष्टिक हे मिळेल, चांगलं वातावरण मिळेल तशी उंची वाढते. तर ही आता भाजी आपल्याला मिळालेली आहे. तर ही भाजी आपण आता घेऊन कशी करायची ह्याचा पूर्ण पुढची पाककृती पाहूया. चला तर मग हे आपण आता अशा ह्याच्यावरची सगळी पानं सगळी काढून हे सगळं असं हे करून घेतलेलं आहे. पानं सेपरेट बाजूला करून घ्यायची आणि मग हे असे देठ राहतात, त्याचे दंडारे राहतात असे. आणि ही पानं आपण आता जी गरजेची आपल्याला आहे भाजीसाठी ती काढून घेतली. ते जरा धुवून घ्यायचं आहे आणि याला चिरून घेऊया. चला आपण आता भाजी चिरून घेतली. गॅस पेटवू, त्याच्यावर कढई ठेवू आणि तेल गरजेनुसार आपण घ्यायचं आहे. आता जरा तेल तापून देत. तेल तापले, आता तेलात आपण पहिला कांदा मिरची कापून घेतलेली आहे आणि नंतर लसूण घालायची. लसूण उडते ना जरा, म्हणजे हे होते तेलात, तर ह्याला पूर्ण लाल होईपर्यंत काय करू, भाजून घेऊ. तर आता याच्यात आपण लसूण टाकून घेतली. लसूण नंतर जिरं मोहरी, तर गरजेनुसार हळद टाकून घ्यायची आहे. भाजी थोडी बुळबुळीत असते, हळद टाकून घेतली. मीठ पण जर गरजेनुसार आपण याच्यातच टाकलं तर ते सगळ्या भाजीला बऱ्यापैकी मीठ सगळीकडं लागतंय ते. मग मीठ आता टाकून घेतले. हे सगळं आता अगदी मिश्रण तयार झालंय. आता आपण याच्यात भाजी टाकून घेऊ. ही जी आहे नालची भाजी ही थोडीशी बुळबुळीत असते आणि स्वादासाठी आपल्याला जसं आपण जसं आपण आळू करत असताना आळूमध्ये जसा वापर करतो तसा वापर याच्यात आमसुलाचा पण करतात. तो नंतर आपण टाकायचा आहे आमसूल, कारण का आमसूल याला आपण थोडं गरजेनुसार गरजेनुसार आम्ही इकडे वापरतो. तर आता ह्याला थोडं वाफेवर आपण चला शिजवून घेऊ. त्याला परतायचं आहे ना. तर याला आता आपण काय करायचं, याला आता वाफेवर याला हे करायचं आहे. तर थोडा गॅस थोडा कमी करू आणि याला वाफेवर, याच्यातल्या वाफेवर आपण हे हे झालं पाहिजे, वाफ द्यायची याला. वाफ देताना जी जुनी पद्धत आहे, आपण काय करतो, वाफ देत असताना वरती जे आपण प्लेट ठेवतो त्याच्यात पाणी घालतो. तर आता ह्याला थोडं वाफेवर आपण ठेवू, गॅस कमी केलेला आहे, थोडं वाफेवर शिजून देऊ. तर आता आपण आता वाफेवर जे आत त्याच्यातलं जे पाणी आहे त्याच्यातच ते शिजलं पाहिजे, वाफेवर शिजून घ्यायचं. थोडं पाणी सुटायला लागले त्याला आता. तर आता आपण काय करायचं, जे आमसूल आहेत जे आपण बारीक केलेले ते आमसूल स्वादानुसार याच्यात टाकून घ्यायचे. याला आमसूल टाकावं लागतं. आमसुलामुळं थोडा त्याला बुळबुळीत आणि थोडं घशाला खाज उठते असं काय होत नाही, पण आमसुलामुळे चव चांगली येते, अप्रतिम चांगली चव लागते. ही जुनी गरिबाची भाजी आहे आणि अगदी ग्रामीण भागात प्रत्येकाच्या घरोघरी ही भाजी केली जाते इकडं. तर थोडं ह्याला पाण्यावर आपण वाफेवरच शिजवायचं, पाणी वगैरे काही घ्यायचं खायचं नाही. गॅस पूर्ण कमी करून घ्यायचा आणि याला वाफेवर शिजवायचं आहे. चला तर आता वाफेवर आपण ठेवलेलं त्याला मस्त खमंग वास आलाय. तर आता आपण जरा परतून घेऊ. अगदी आमसूल वगैरे सगळं त्याच्यात मिक्स करून घ्यायला पाहिजे. आणि आता याच्यात आपण गरजेनुसार खोबरं स्वादापुरतं घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या जवळपास पूर्णपणे आपली आता भाजी तयार झालेली आहे. त्याला थोडंसं खोबरं मुरण्यासाठी थोडा वेळ आपल्याला वाफेवर ठेवू आणि आपण आता याचा आस्वाद घ्यायचा आहे. हे आता गरम झाले, जरा गरम होतं, मस्त खमंग वास आलाय. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एकदम गरम गरम भाजी, जी नालाची भाजी आहे, ज्या नालाच्या भाजी खाऊन पूर्वज आमचे शंभर शंभर वर्ष जगत होते, अशी ही नालाची भाजी जे पूर्वज आपले शंभर वर्ष आमचे पूर्वज जगत जगत होते, जे युद्धात लढत होते, आणि अशी ही ताकदवान आणि आरोग्यदायी जी नालाची भाजी आहे, ही नालाची भाजी एक प्रकारची संजीवनी आहे या सह्याद्री पर्वतरांगेतली. आणि या संजीवनीला आपण आपण इकडं आवडीनं खातो आणि याचे औषधी गुणधर्म तर खूपच आहेत. आपण त्या औषधी गुणधर्मांच्यासाठीचा पुढं अजून थोडासा त्याच्यावर पूर्ण अभ्यास करून त्याचे काय, त्याला कशा पद्धतीने त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट असतात, हे सगळा हा पुढचा भाग राहणार आहे. आपण आता ही सुरुवात केलेली आहे याची. तर सुरुवातीला आपण ह्या भाज्यांचे सगळे प्रकार आणि मग त्याचे नंतर औषधी गुणधर्म काय आणि त्याच्यात काय काय घटक असतात, आरोग्यासाठी ते कसे उपयोगात येतात, या सर्व गोष्टींचा आपण पुढे जाऊन हे सगळं पाहायचं आहे. तर अशी ही गरीबाची भाजी म्हणतात ह्याला आपल्या इकडं ग्रामीण भागात. तर या गरीबाची भाजी जी गरीब ज्या लोकांना काही मिळत नव्हतं असे लोक नालाची भाजी खाऊन जगत होत जगलेत. आणि ही अशी अप्रतिम भाजी ही आज आपण बनवलेली आहे आणि हिचा आपण स्वाद घ्यायचा आहे. तर हिचा स्वाद कसा आहे बघू.
अप्रतिम स्वाद आहे. थोडीशी बुडबुडीत म्हणजे थोडीशी शेव म्हणजे शेवळीसारखी थोडीशी बुडबुडीत असते, पण अशी अप्रतिम भाजीचा स्वाद आज आपण बघायला लागलोय आणि अप्रतिम भाजी आहे. अगदी अगदी मनाला समाधानकारक याचा स्वाद आहे. आणि अशाच पद्धतीच्या आपण भाज्या अजून आपल्या इकडे आहेत आणि अशाच पद्धतीच्या आपण भाज्यांच्यासाठी पुढे कनेक्टेड राहायचं आहे. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही पाठवा, त्यानंतर त्याला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा, कारण का अशा पुढच्या व्हिडिओना तुम्हाला ते बघायला मिळतील. आणि बेल आयकॉन दाबण्यासाठी पण विसरू नका. तर पुन्हा पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.